रंगुनी रंगात साऱ्या, सुरेश भटांची कविता आहे. खूप सुंदर रचना आहे, ट्रस्ट मी. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. सगळ्यात आहे पण कशातही नाही. What a thought man, खूप सुंदर आहे. Okay, I am sorry, moving ahead. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. कोण जाणे कोठुनी ह्या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती ह्या सावल्यांच्याही झळा. राहती माझ्या सवे ही आसवे गीतापरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. So many emotions in just few lines. I think हे फक्त सुरेश भटच करू शकतात. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझी यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. No doubt Suresh Bhat is a legend. किती छान रचना आहे यांची. आणि ॲक्च्युली हे गाणं आहे, पण okay, I prefer to be like कविता. खूप सुंदर आहे आणि यात इमोशन्स आहेत, भावना आहेत. आणि जेव्हा आपण ही कविता वाचतो ना, असं वाटतं जसं की we have a ride on a roller coaster of emotions. प्रत्येक ओळीत, प्रत्येक शब्दात भावना आहेत, इमोशन्स आहेत, कधी दुःख आहे आणि समान असूनही असमान असणं किती सुंदररित्या त्यांनी दाखवलं आहे. It's just fabulous. आणि पुन्हा अतिशय सोपे सोपे शब्द वापरून त्यांना असं गुंफलं आहे की त्यांना एक क्लिष्ट अशी भावनाही अतिशय सहजरित्या ते मांडतात. खूप सुंदर. बहरहाल, I am Maya, मी माया आहे आणि मला मराठी कविता खूप आवडतात. अँड ॲक्च्युली मी ना खूप शोधण्याचा प्रयत्नही केला, पण मला ना असे मित्र नाही मिळाले किंवा मैत्रिणी नाही मिळाल्या की ज्यांच्यासोबत मी कवितांच्या गोष्टी करेल, त्यांच्याबद्दल चर्चा करू शकेल. त्यामुळे जर तुम्हाला मराठी कवितांवर प्रेम असेल तर प्लीज Channel subscribe करा. आणि ओके, इथपर्यंत जर ऐकताय तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये एक छानशी कविता सजेस्ट करा. Okay, thank you, bye.